नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा ट्वेंटी फोर बाय सेवन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आरोग्य विभाग महानगरपालिका अंतर्गत अजून एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. पाहू शकता आपण, सोलापूर महानगरपालिकेची जाहिरात जी आहे ती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटवरती देखील तुम्हाला ही जाहिरात पाहायला भेटेल. तसेच मित्रांनो, या जाहिरातीचा पी डी एफ जो आहे तो मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेला आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला सदर पी डी एफ पुन्हा एकदा वाचायचं असल्यास वाचू शकता. सोलापूर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाअंतर्गत ही पदं भरली जात आहेत. तुमची महानगरपालिका कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा किंवा तुमची जिल्हा परिषद, तुमचा जिल्हा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. त्या जिल्ह्याची, त्या महानगरपालिकेची अशा पद्धतीची जाहिरात आली असल्यास तुमच्यापर्यंत नक्की व्हिडिओ बनवून माहिती शेअर केली जाईल. तर आता आपण बघूयात निवड प्रक्रिया काय असणार आहे, कोणती कोणती पदे असणार आहेत, पात्रता काय मागितलेली आहे, या संपूर्ण गोष्टीची माहिती. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, सोलापूर महानगरपालिका सोलापूर आरोग्य विभाग या ठिकाणी दोन मे दोन हजार पंचवीस रोजी ही जाहिरात तयार केलेली आहे आणि पाच मे दोन हजार पंचवीस ते नऊ मे दोन हजार पंचवीस पर्यंत या जाहिरातीचा अर्ज स्वीकारण्याचा कालावधी आहे. नऊ मे दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला आरोग्य विभाग सोलापूर महानगरपालिका सोलापूर या ठिकाणी तुमचे अर्ज या ठिकाणी सबमिट करायचे आहे. तर बघा मित्रांनो, ही जी पद भरली जात आहेत ती अकरा अकरा महिन्यांच्या करारावरती भरली जात आहेत. कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर ही पदभरती असते. केवळ शेवटच्या वर्षाच्या मार्क्सवरती तुमची या ठिकाणी निवड केली जात असते. राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान एन यू एच एम आरोग्य विभाग सोलापूर महानगरपालिका सोलापूर मार्फत सोलापूर महानगरपालिका कार्यक्षेत्रातील विविध आरोग्य केंद्रावर राबविण्यात येत असलेल्या विविध योजनेतील पंधरावा आयोग शासन निधी अंतर्गत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना मधील विविध संवर्गातील रिक्त असलेल्या पदांची भरती जी आहे ती कंत्राटी पद्धतीने करार तत्वावर राबवण्यात येत असून खालील नमूद पदांसाठी शैक्षणिक अर्हता धारण करीत असलेल्या इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहे. तर बघा मित्रांनो, पहिलं पद भरलं जात आहे शहर गुणवत्ता हमी सं समन्वयक. यासाठी शैक्षणिक पात्रता मागितलेली आहे any medical graduate, M B B S, B M S, B U M S, B H M S, B D S with M P H किंवा एम एच ए किंवा M B A in health care ॲडमिनिस्ट्रेशनमधून शिक्षण झालेलं असेल तर तुम्ही शहर गुणवत्ता हमी समन्वयक या पदासाठी अर्ज करू शकता. वयोमर्यादा अठरा ते अडतीस वर्ष खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी आणि राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत. एकूण पदाचे मानधन पस्तीस हजार रुपये प्रतिमाह असणार आहे. सामाजिक समांतर आरक्षणानुसार या ठिकाणी जागेचे विवरण या ठिकाणी देण्यात आलेले आहे. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी एक जागा आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे पब्लिक हेल्थ मॅनेजर. यासाठी शैक्षणिक पात्रता देण्यात आलेली आहे एम बी बी एस किंवा ग्रॅज्युएट इन हेल्थ सायन्समध्ये B M S, B U M S, B H M S किंवा बी डी एस किंवा B P T H, nursing basic किंवा P B B S C, B pharmacy plus M P H किंवा एम एच ए किंवा M B A in health care administration मधून जर तुमचं शिक्षण झालेलं असेल तर पब्लिक हेल्थ मॅनेजर या पदासाठी अर्ज करू शकता. वयोमर्यादा अठरा ते अडतीस वर्ष खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी आणि राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत. एकूण पदाचे मानधन असणार आहे बत्तीस हजार रुपये प्रतिमाह. यासाठी एकूण चार पदे भरली जात आहेत. त्यानंतर तिसरं पद भरलं जात आहे G N M staff nurse. यासाठी शैक्षणिक पात्रता देण्यात आलेली आहे जी एन एम किंवा बी एस सी नर्सिंग. पदाचे एकत्रित मानधन प्रतिमाह वीस हजार रुपये असणार आहे. वयोमर्यादा एकोणसाठ वर्षापर्यंत दिलेली आहे. एकूण सहा पदसंख्या भरली जात आहे. त्याच्यानंतरचं पुढचं पद आहे फार्मासिस्ट. यासाठी शैक्षणिक पात्रता D pharmacy, B pharmacy, M pharmacy मागितलेलं आहे. वयोमर्यादा एकोणसाठ वर्षापर्यंत मागितलेली आहे. सतरा हजार रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. यासाठी एक जागा भरली जात आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे ए एन एम. यासाठी शैक्षणिक पात्रता देण्यात आलेली आहे ए एन एम. वयोमर्यादा एकोणसाठ वर्षापर्यंत. पदाचे मानधन असणार आहे अठरा हजार रुपये प्रतिमाह. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थी मागील व्हिडिओमध्ये कमेंट करून विचारत होते की ए एन एम साठी जागा नाहीत का, तर आता ही ए एन एम साठी सुद्धा जागा निघालेली आहे. ज्यांचं ज्यांचं शिक्षण झालेलं आहे ए एन एम त्यांनी या ठिकाणी अर्ज करायचा आहे. आपल्या जवळपास कोणी मित्र, मैत्रीण, भाऊ, बहीण कोणी जर असेल ज्यांचं ए एन एम झालेलं आहे त्या विद्यार्थ्यापर्यंत ही माहिती नक्की शेअर करा की या पदाच्या ज्या आहेत त्या जागा खूप कमी निघतात. या ठिकाणी आपण जागेचं विवरण जर पाहिलं तर इतर मागास वर्ग या पदासाठी तीन जागा आहेत. आर्थिक दुर्बल घटक या पदासाठी सात जागा आहेत. सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्गातील उमेदवारांसाठी दोन जागा आहेत. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी सहा जागा आहेत. अशा एकूण अठरा जागेसाठी ए एन एम हे पद भरलं जात आहे. त्याच्यानंतर पुढचं पद आहे क्ष किरण तंत्रज्ञ, एक्स रे टेक्निशियन. यासाठी बारावी plus diploma in radiographer and X-ray शैक्षणिक पात्रता मागितलेली आहे. एकोणसाठ वर्षापर्यंत वयोमर्यादा मागितलेली आहे. सतरा हजार रुपये प्रतिमाह एकत्रित मानधन असणार आहे. यासाठी एक जागा आहे. त्याच्यानंतरचं पुढचं पद आहे आहार तज्ज्ञ, डायटिशियन, फीडिंग अँड डेमॉन्स्ट्रेटर, केवळ महिलांकरिता आहे. शैक्षणिक पात्रता मागितलेली आहे M S C, B S C food and nutrition किंवा एम एस सी किंवा B S C home science किंवा diploma in dietitian, M S C किंवा B S C food and nutrition यांना प्राधान्य with M S C I T प्रमाणपत्र देखील पाहिजे. एकोणसाठ वर्षापर्यंत वयोमर्यादा मागितलेली आहे. वीस हजार रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. यासाठी खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी एक जागा आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे फार्मासिस्ट. यासाठी डिग्री किंवा डिप्लोमा इन फार्मसी रिकग्नाइज्ड युनिव्हर्सिटीमधून plus M S C I T पाहिजे. वन इयर एक्सपिरियन्स पाहिजे. Maintain drug store in recognized hospital किंवा health sector recognized by government. Candidate should be well conversant with various computer programming including Word, Power, Excel and simplest statistical package. तुम्हाला कम्प्युटरमधील नॉलेज देखील पाहिजे, एक वर्षाचा एक्सपिरियन्स देखील पाहिजे ड्रग स्टोअरमधला आणि तो हॉस्पिटल किंवा हेल्थ सेक्टरमधील असणं गरजेचं आहे. एकोणसाठ वर्षापर्यंत वयोमर्यादा मागितलेली आहे. सतरा हजार रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. एक जागा या ठिकाणी भरली जात आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे प्रयोगशाळा तंत्रज्ञ टी बी. यासाठी बारावी plus diploma certificate course of in medical laboratory technology किंवा equivalent and M S C I T देखील पाहिजे. मिनिमम एक वर्षाचा एक्सपिरियन्स पाहिजे. एन टी ई पी किंवा स्पुटम स्मिअर मायक्रोस्कोपी किंवा त्यासोबत candidate with higher qualification for example will be preferred. प्राधान्य दिलं जाणार आहे हायर क्वालिफिकेशन असणाऱ्यांना. एकोणसाठ वर्षापर्यंत वयोमर्यादा मागितलेली आहे. सतरा हजार रुपये प्रतिमाह मानधन आहे. एक जागा या ठिकाणी भरली जात आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे टी बी हेल्थ व्हिजिटर. यासाठी ग्रॅज्युएट इन सायन्स किंवा बारावी सायन्स एक्सपिरियन्स पाहिजे. M P W, L H V, A N M किंवा हेल्थ वर्कर किंवा सर्टिफिकेट जर असेल तुमच्याकडे तर तुम्ही टी बी हेल्थ व्हिजिटर या पदासाठी अर्ज करू शकता. त्यासोबत higher course in health education किंवा काउन्सिलिंगचा जरी कोर्स झालेला असेल तरी देखील तुम्ही अर्ज करू शकता. Tuberculosis health visitor recognized course and M S C I T देखील पाहिजे. प्रेफर्ड क्वालिफिकेशन म्हणजे प्राधान्य दिलं जाणार आहे training course for M P W or recognized sanitary इन्स्पेक्टरचा course असणाऱ्यांना प्राधान्य दिलं जाणार आहे. एकोणसाठ वर्षापर्यंत वयोमर्यादा मागितलेली आहे. पंधरा हजार पाचशे रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. एक जागा या ठिकाणी भरली जात आहे. त्यानंतर पुढचं पद आहे एम पी डब्ल्यू पुरुष. यासाठी बारावी pass in science plus paramedical basic training course किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स जर तुमचा झालेला असेल तर तुम्ही एम पी डब्ल्यू मेल या पदासाठी अर्ज करू शकता. एकोणसाठ वर्षापर्यंत वयोमर्यादा सांगितलेली आहे. अठरा हजार रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. एकूण चार जागा असणार आहेत. स्टाफ नर्स हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना येथे जी एन एम किंवा बी एस सी नर्सिंग शैक्षणिक पात्रता मागितलेली आहे. एकोणसाठ वर्षापर्यंत वयोमर्यादा मागितलेली आहे. वीस हजार रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. यासाठी एक जागा आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे एम पी डब्ल्यू मेल हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना या ठिकाणी बारावी pass in science plus paramedical basic training course किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स जरी तुमचा झाला असेल तरी तुम्ही एम पी डब्ल्यू मेल या पदासाठी अर्ज करू शकता. एकोणसाठ वर्षापर्यंत वयोमर्यादा मागितली आहे. वीस हजार रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. एक जागा आहे यासाठी. तर मित्रांनो, अशा पद्धतीच्या तेरा संवर्गातील पदांच्या पात्रतेबद्दल माहिती आपण पाहिलेली आहे. तेरा संवर्गातील पदे या ठिकाणी भरली जात आहेत. तरी देखील तुम्ही हा सदर पीडीएफ पुन्हा एकदा वाचायचा असल्यास वाचू शकता. सदर जाहिरातीचा पीडीएफ जो आहे तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेला आहे. तर बघा मित्रांनो, नऊ मे दोन हजार पंचवीस याची शेवटची दिनांक असणार आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना या जाहिरातीसाठी निघालेल्या पदांबद्दल अर्ज करायचा असेल तर तुम्ही सकाळी दहा ते दुपारी पाच वाजेपर्यंत मुख्य कार्यालय, आरोग्य मुख्य कार्यालय, प्रशासकीय इमारत, सोलापूर महानगरपालिका, सोलापूर या ठिकाणी सबमिट करायचा आहे. यासाठी खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी एकशे पन्नास रुपये व राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी शंभर रुपये शुल्क असणार आहे आणि सदर जो शुल्क आहे तो डिमांड ड्राफ्ट स्वरूपात सबमिट करायचा आहे. आणि तुम्ही जो अर्जाचा शुल्क जो आहे तो डी डी स्वरूपात कश कोणाच्या नावानं काढणार आहात तर Integrated Health and Family Welfare Society Solapur यांच्या नावाने काढायचा आहे. आणि त्यासाठी आता तुम्हाला अर्जासोबत जोडायची संपूर्ण कागदपत्रांची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे, ती तुम्ही नीट वाचून घ्यायची आहे आणि त्यानंतरच अर्ज सबमिट करायचा आहे. तर आता या ठिकाणी बघा मित्रांनो, जसं की तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की ही सदर परी भरती प्रक्रिया जी आहे ती कुठल्याही प्रकारची लेखी परीक्षा या ठिकाणी होत नाही, केवळ शेवटच्या वर्षाच्या मार्क्सवरती तुमची निवड केली जात असते. तशाच पद्धतीची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. पदासाठी आवश्यक क्वालिफिकेशन एक्झाम यासाठी पन्नास गुण, त्यास अतिरिक्त तुमचं शिक्षण झालेलं असल्यास त्यासाठी वीस गुण आणि अनुभव वगैरे असेल तर त्यासाठी तीस गुण, अशी एकूण शंभर गुणांची तुमची मेरिट लिस्ट लावली जाईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीची ही जाहिरात आहे आणि यासाठी खाली हा अर्ज देण्यात आलेला आहे. तुम्ही हा अर्ज व्यवस्थितरित्या भरायचा आहे आणि नऊ मे दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही आपला अर्ज सोलापूर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागामध्ये जाऊन सबमिट करायचा. तर मित्रांनो, आपण संपूर्ण या ठिकाणी मुद्दे जाणून घेतलेच आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.